अवेअरनेससाठी दिलेलं आहे सेव्ह वॉटरवरती. आणि काहीतरी विद्यार्थी, तुम्ही डान्समध्ये भाग घेतलाय, कोणत्या गाण्यावर डान्स करणार आहात? नमस्कार मित्रांनो, या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी आलेलो आहे माझ्या शाळेमध्ये. आज माझ्या शाळेने 75 वर्ष कंप्लीट केलेले आहेत आणि 75 वर्ष कंप्लीट झाल्यानंतर एक अमृत महोत्सव बोलतो आपण, तो अमृत महोत्सवचा कार्यक्रम आज साजरा केला जाणार आहे माझ्या शाळेमध्ये. तो कार्यक्रम अटेंड करण्यासाठी मी आलेलो आहे. माझ्याबरोबर माझा मित्र आहे, कॉलेज मित्र आहे राजेश दाफले.
नमस्कार.
काय कसं काय वाटतं, 75 वर्ष कंप्लीट केले आहेत आपल्या शाळेने?
हो, भरपूर अभिमानाचा क्षण आहे आमच्यासाठी. म्हणजे आम्ही शाळा सोडल्यानंतर आज पहिल्यांदाच आम्ही एकत्र भेटतो. आम्ही म्हणजे कॉलेज मित्र होतो ते आम्ही रोजच भेटतो, पण शाळेमधले जे आमचे जुने मित्र मैत्रिणी वगैरे त्यांना आता भेटण्याचा प्रसंग येणार आहे. तर बघूया कोण कोण कोणाला ओळखतं ते, कारण आता 25 वर्षानंतर भेटतोय तर चेहरेपट्टीमध्ये पण बदल झालेला आहे. त्याच्यामुळे बघूया आता कोण कोण ओळखतं आहे. आणि खरंच खूप चांगला क्षण आहे, सगळ्या आपल्या जुन्या आठवणींना उजाळा देता येईल आणि ते आपल्या शाळेतले दिवस परत आता जिवंत करायचा वेळ आलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये नक्की राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
शाळेचा प्रवास 1950 पासून शाळा चालू झालेली आहे आणि आज वर्ष आहे 2025. तर अशा 75 वर्षाचा मोठा पल्ला गाठलेला आहे आमच्या शाळेने आणि तोच अमृत महोत्सव आज या शाळेमध्ये साजरा होणार आहे. बघूया, मी 1999चा बॅचचा विद्यार्थी आहे, तर माझ्या बॅचचे कोण कोण विद्यार्थी ते भेटणार आहेत, जुने शिक्षक भेटतील, त्यांना भेटून एक आनंदच होणार आहे. चला तर बघूया हा संपूर्ण कार्यक्रम कशा प्रकारे साजरा होणार आहे, कोण कोण भेटणार आहेत, कोणते शिक्षक येणार आहेत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर शेअर करायला विसरू नका. 5चा टायमिंग दिलेला आहे, तर बघू शकता मी शाळेच्या बाहेर आहे, तर तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवतो आहे. बघा, ज्या विद्यार्थ्यांनी कार्यक्रमामध्ये भाग घेतलेले आहेत ते इथे जमलेले आहेत, त्यांची काय प्लॅनिंग चालू आहे इकडे. आशाताई गवाणकर प्राथमिक शाळा अमृत महोत्सव सुस्वागतम. आणि इकडे आमची शाळा म्हणजे नंदादीप विद्यालय आहे. चला तर आतमध्ये जाऊया आपण, प्रवेश करूया. त्या मुलांनी कार्यक्रमामध्ये भाग घेतलेले आहेत ते सर्व इकडे उपस्थित आहेत. इथे मला वाटतं एक सेल्फी पॉईंट बनवलेले आहे खास आणि इथे काहीतरी नोंदणी चालू आहे. बघूया आपण कोणती नोंदणी चालू आहे इकडे. आजी माजी विद्यार्थ्यांची नोंदणी केलेली जात आहे. बघू शकता इथे सेल्फी पॉईंट बनवलेले आहे खास फोटो काढण्यासाठी.
तर एक शाळेमध्ये फेरफटका मारून बघूया, जुन्या आठवणी, वर्ग बघून जुन्या आठवणी ताज्या होणार आहेत. तर बघूया आपण एक शाळेचा फेरफटका मारूया. हा बघा मित्र व्हिडिओ काढण्यामध्ये दंग आहे ऑलरेडी. पुन्हा एकदा जुन्या आठवणी ताज्या होत आहेत शाळेमध्ये आल्यापासून. बघा, हे आमची शाळा आहे. सातवीपासून दहावीपर्यंतचा जो प्रवास होता तो या शाळेमध्ये झालेला आहे, पूर्ण झालेला आहे. बघा, बोराडे सरांनी स्टेटमेंट केली, आलेल्या त्यांना भेटलो, त्यांनी एक बेस्ट कॉम्प्लिमेंट दिला की तुझे व्हिडिओ आम्ही बघतोय, इतरांना हसवायला जी मजा असते ती वेगळीच असते. ही जी कमेंट्स मला मिळालेली आहे माझ्या बोराडे सरांकडून, तर ते मला असं वाटतं की काहीतरी मी कुठेतरी काहीतरी करतोय, त्याचं कुठेतरी मला फळ मिळतं आहे. चला, ही तर बेस्ट कॉम्प्लिमेंट आहे माझ्या यूट्यूब चॅनलसाठी. जर तुम्ही नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, इथे डिस्कशन चालू आहे, विद्यार्थी आहेत, शिक्षक आहेत. आपल्या शाळेने आज 75 वर्ष कंप्लीट केलेली आहेत, अमृत महोत्सव साजरा करतोय आपण. तर काय कसं काय वाटतंय एक माजी विद्यार्थी म्हणून?
खूप सुंदर वाटतंय. इतक्या वर्षांनी, ऑलमोस्ट 24-25 वर्षांनी शाळेत आलो आणि शाळेच्या बेंचवरती बसलोय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या शाळेने एवढं सगळं शिकवलं ते सर्व टीचर्स, फॅकल्टीज भेटतायत, म्हणजे खूपच भरून आलंय आज आणि आजचा दिवस खूप सुंदर आहे.
माझ्याबरोबर दुसरे आहेत, आपलं नाव काय?
नमस्कार, मी चेतन राऊत. मी 10वी ब 2001 बॅच आणि हाच माझा वर्ग आणि हाच माझा बॅच होता.
बालीवर.
हां, त्यामुळे मी इथं बसलो पहिल्यांदा. एकदम खूप म्हणजे भरपूर आनंद वाटतोय सगळ्यांना भेटून. गेल्या वेळी पण भेटलेलो आम्ही, पण तेव्हा जास्त मित्र भेटले नव्हते. जे आले नव्हते ते आता भेटताय, त्यामुळे खूप आनंद झाला.
नक्कीच खास खास एकदम आनंदाने साजरा.
खूप वर्षानंतर, जवळजवळ मी 99चा बॅच आहे. 99च्या नंतर आज 2025, 2025मध्ये शाळेच्या अमृत महोत्सवासाठी आलेलो आहेत आणि माझ्या वर्गामध्ये बसलेलो आहेत.
विनोद देवळे तिथे मुंबईला असायचा, तो हा माहिती आहे ना गेला तो.
खूप साऱ्या जुन्या आठवणी ताज्या झालेल्या आहेत. फिरता फिरता मी पोचलेलो आहे सेकंड फ्लोअरवरती, जिथे आमच्या शाळेची छोटीशी प्रयोगशाळा आहे. तर बघूया प्रयोगशाळेमध्ये सध्या काय आपल्याला नवीन पाहायला मिळेल ते. तर आम्ही आता एंट्री करतोय शाळेच्या प्रयोगशाळेमध्ये. मिनी सायन्स सेंटर म्हणून लिहिलेलं आहे. बघूया काय आहे. मला वाटतं काहीतरी प्रदर्शन म्हणून आहे काही अमृत महोत्सवाच्या निमित्ताने. बघा, काहीतरी नवीन पाहायला मिळते आपल्याला इकडे. जुने दिवस आठवले आता आम्हाला. प्रयोगशाळेमध्ये जेव्हा आम्हाला सायन्सचा पिरियड असायचा प्रयोगाचा, तर ती मस्ती वगैरे करायचो, ते आठवले दिवस आम्हाला. हे बघा, मित्र पण काहीतरी करतोय तिकडे.
आता इथे ठेवले काळा उंदीर आहे, झुरळ आहे, वटवाघूळ आहे, आहे. थोडंफार बदललेलं आहे, भरपूर काही चेंज झालेली आहे. प्रयोगशाळा पण तर नवीन आपल्याला पाहायला मिळते इकडे. काय एक्झॅक्टली काय चेंज झालेलं आहे. शाळा बोललं तर ब्लॅकबोर्ड येतो आणि त्या ब्लॅकबोर्डवरती लिहिलेल्या सुंदर कविता आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. शाळेवरती एक सुंदर कविता रचलेली आहे इथे. आणि इकडे कॉलेज. शाळा म्हटलं तर प्रोजेक्ट आलेच आणि लहान मुलांचे प्रोजेक्ट आपल्याला इथे पाहायला मिळतात. उत्तम कलाकारी केलेली आहे या लहान मुलांनी, तुम्हाला दाखवतो मी. बघा बघा, या लहान मुलांच्या कलाकारी आपल्याला इथे पाहायला मिळतात. त्यांचं एक डिस्प्लेच बनवलेलं आहे इकडे अमृत महोत्सवाच्या निमित्ताने. सुंदर असे हस्तकला, चित्रकला, जे जे विषय होते लहानपणी त्यांची पुन्हा एकदा आठवण झालेली आहे या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने. मी आलेलो आहे शाळेच्या, माझ्या शाळेच्या भल्या मोठ्या ग्राउंडमध्ये. बघू शकता केवढं विस्तीर्ण ग्राउंड आहे आणि या ग्राउंडमध्येच हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. एवढं भलं मोठं ग्राउंड आताच्या शाळेला बघायला गेलात तर कोणत्याही शाळेला एवढं भलं मोठं ग्राउंड नाही. तो तो भलं मोठं ग्राउंड माझ्या शाळेला लाभलेला आहे. हे बोलायला गेलं तर एक प्रकारची देणगीच आहे, कारण आताच्या शाळा बघितल्यात आपण तर एवढं मोठं ग्राउंड कोणत्या शाळेला तुम्हाला बघायला मिळणार नाही. आणि या भल्या मोठ्या ग्राउंडमध्ये ही माझी शाळा आणि या शाळेला च्या समोरच हा कार्यक्रम होणार आहे. 75 वर्षाचा अमृत महोत्सवाचा कार्यक्रम आता थोड्या वेळात चालू होणार आहे. भरपूर काही ग्राउंडमध्ये आलो तर भरपूर काही चेंजेस पाहायला मिळतात. आम्ही होतो तेव्हा हे क्रिकेटसाठी बनवलेलं ग्राउंड नव्हतं, तर हे बनवलेलं आहे आता नवीनच. आणि त्याचबरोबर इथे समोर आपल्याला दिसते क्लाइम्बिंग हॉल.
तर बघूया आपण, ही पण नव्हती तेव्हा, आम्ही जेव्हा 99च्या बॅचला होतो तेव्हा ही हॉल नव्हती इथे. ते ती ही नव्यानेच आपल्याला इथे पाहायला मिळते. अरुण सामंत क्लाइम्बिंग हॉल म्हणून या हॉलला नाव दिलेलं आहे. बघूया, भली मोठी अशी हॉल बनवलेली आहे. जेव्हा आम्ही होतो शाळेमध्ये तेव्हा नव्हतं आम्हाला. ही ॲक्टिव्हिटी बोलता येईल, ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी बोलता येईल आपल्याला. ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीसाठी खास बनवलेले आहे क्लाइम्बिंग हॉल. बघू शकता इथे काही प्रॅक्टिस चालू आहे इकडे क्लाइम्बिंग हॉलवरती. तर असं काय महत्त्वाचे चेंजेस पाहायला मिळतात. 25 वर्षानंतर शाळेला भेट दिल्याच्यानंतर हे सर्व पाहायला मिळतं आहे. पाहून मन भरून आलेलं आहे. पुन्हा एकदा लहान झालेलो आहे. थोड्याच वेळात हा कार्यक्रम चालू होणार आहे. तर आम्हाला आतुरता लागलेली आहे की आमचे शिक्षक आम्हाला काय मार्गदर्शन करणार आहेत. खास आजी माजी विद्यार्थ्यांसाठी नाश्त्याची सोय झालेली आहे. बटाटा वडा आणि चहा कॉफी आहे. कुपन दिलेलं आहे ना आम्हाला?
हा, लाईन आहे डायरेक्ट.
कुपन दिलेलं आहे खास चहा नाश्त्यासाठी.
ते पेड आहे.
तर ते कुपनवरती आता बटाटा वडा आहे. काय राजेश, कशी आहे टेस्ट बटाटा वड्याची?
एकदम घरगुती. खास करून शाळेतला आम्ही वडापाव खातो.
पुन्हा वडापावची आठवण आलेली आहे. गरमागरम चहाचा आस्वाद घेताना. विद्यार्थी तुम्ही डान्समध्ये भाग घेतलाय, कोणत्या गाण्यावर डान्स करणार आहात? जय, बेस्ट ऑफ लक. बघा, विद्यार्थ्यांनी भाग घेतलेल्या गाण्यावरती, जय हो गाण्यावरती डान्स त्या सेट केलेले आहेत. विद्यार्थी ते दिसत आहेत माझ्या मागे. इकडे विद्यार्थी पाहायला मिळतात आणि या कार्यक्रमामध्ये भाग घेतलेला आहे. गाण्यावर डान्स करणार आहेस? जय हो. अरे वा, तुमचा ग्रुप डान्स आहे ना? Okay, best of luck. कितवीला आहेस तू? आठवीला. ओके. आहेस तू?
नववीला.
अरे वा, वाटत नाही नववी.
आता दहावीला जाणार.
आता दहावीला जाणार आहेस. कोणत्या गाण्यावर डान्स केला आहे?
शिवाजी महाराजांचं जीवन.
अरे वा, बेस्ट ऑफ लक. कोणत्या गाण्यावर डान्स आहे? Save water. Okay, काही अवेअरनेससाठी दिलेलं आहे. सेव्ह वॉटरवरती आणि काहीतरी केलेलं आहे. Best of luck.
एक दलदलीची जागा होती. आरे कॉलनीतून छोट्या बागेतून जो नाला येतो तो नाला हा जिथे आता वेस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे तिथपर्यंत खंडित झालेला होता.
तू धोपट मला, चोड मला तू तुडव मला, झटक मला तू फटक मला, सुकव मला तू चुकव मला, कलरे मनुजा स्वच्छ मला. असे गाण्यांनी त्यांनी आम्हाला या नाटकामध्ये त्यांना माझ्या बहिणीने
कोणता पण देऊ ना अंगठा? अंगठा कोणता आहे ना?
माझ्या एक शैलाच्या ग्रंथामध्ये त्याचं वर्णन भरपूर केलेलं आहे. त्याच्यामधनं मला माझा आवाज ठीक नाही आहे, थोडक्यात मी प्रयत्न करते.
चालेल चालेल, आपण त्याच्यामध्ये रंग भरूया.
जलाशय त्यात दिसावे शुभ्र चंद्रबिंब, शुभ्र जलाशय त्यात दिसावे.
राजेश, काय लिहिलेलं आहे? समाधान म्हणजे अंतःकरणाची संपत्ती आहे, ज्याला ही संपत्ती सापडते तो खरा सुखी माणूस. बरोबर आहे?
हे तुम्ही लक्षात ठेवा.
काय आहे? समाधान म्हणजे अंतःकरणाची संपत्ती आहे, ज्याला ही संपत्ती सापडेल तो खरा सुखी माणूस. बरोबर लिहिलेलं आहे. Well said, well written. ठीक आहे राजेश, आज तुम्ही तुमच्या मुलाशी गप्पा मारल्यात का? आज तुम्ही तुमच्या मुलाचं कौतुक केलं का? आज तुम्ही तुमच्या मुलाला प्रेमाने जवळ घेतलं का? आज शाळेत काय झालं किंवा आजचा दिवस कसा गेला याबद्दल तुम्ही मुलाशी संवाद साधला का? मुलाला आजचा डब्बा आवडला का? मुलाला 7 ते 8 तास पुरेशी झोप मिळते का?
इथे या माहिती ऐकायला.
जाता जाता माझ्या हातामध्ये आहे स्मरणिका 2025, एक शाळेची आठवण म्हणून आजी माजी विद्यार्थ्यांना वाटण्यात आलेली आहे. त्यामध्ये शाळेबद्दलची डिटेल माहिती, स्थापना झाल्यापासून 1950 साली या शाळेची स्थापना झालेली आहे, त्याची डिटेल माहिती या स्मरणिकामध्ये दिलेली आहे. कार्यक्रम उत्तम झालेला आहे. जुने मित्र भेटले, आवडीचे शिक्षक भेटले, त्यांनी कॉम्प्लिमेंट दिले, खूप मजा आली. एकंदरीत शाळा ते जुने दिवस आठवणीला आले आणि आता बसलेलो आहे मी माझ्या वर्गामध्ये, जिथे आम्ही आमचं शालेय जीवन कंप्लीट केलेलं आहे. या 75व्या अमृत महोत्सवानिमित्त शाळेला भेट देऊन खूप काही मिळालं, आनंद झाला. जुने मित्रमैत्रिणी भेटल्या, शिक्षकांनी मार्गदर्शन केलं. आमचे जे 1999च्या बॅचचे जे शिक्षक होते ते भेटले, त्यांनी चांगलं मार्गदर्शन केलं आणि एकंदरीत खूप मजा आली. जे जुन्या दिवस आठवले. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करायला मात्र विसरू नका. हां, आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला बाय, गुड बाय.